उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मे फ्लॉवर देतोय मान्सूनच्या आगमनाचे संकेत. यंदाच्या वर्षीचा मान्सून महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचला आहे. काही दिवसातच मान्सून संपूर्ण महाराष्ट्र राज्य सक्रिय होईल असा अंदाज हवामान खात्याच्या वतीने व्यक्त करण्यात येतोय. राज्यातील अनेक ठिकाणी मान्सून पूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. यामुळे काही भागात शेतीचे नुकसान झाले, परंतु सध्या महाराष्ट्रासह विविध जिल्ह्यांमध्ये तापमानाचा कहर कायम आहे. यामुळे जवळपास महाराष्ट्रातील सर्वच राज्यांमधील नागरिक आता मान्सूनची वाट बघतायत. पावसाचे आगमन झाल्यामुळे वातावरणातील उष्ण तापमान काही आवश्यक कमी होईल, त्यामुळे थोडाफार तरी दिलासा मिळेल, नागरिक अशी अपेक्षा व्यक्त करतायत. मे महिन्यात मे फ्लॉवर बहरत असतो. मे फ्लॉवर जेवढ्या मोठ्या प्रमाणात बहरतो त्याचप्रमाणे मान्सूनचे आगमन लवकरच आहे असे संकेत प्राप्त होत असतात. त्यानुसार शहरातील मालेगाव रोड परिसरात असलेल्या भारत जांभळे यांच्या जांभळे नर्सरीतील मे फ्लॉवर फुलांना चांगलाच बहर आला आहे. त्यामुळे आता मान्सूनचे आगमन यंदा लवकर होईल, त्याचप्रमाणे यंदाचा पाऊस चांगल्या प्रमाणात बरसेल असा अंदाज केला जातोय. पूर्वीच्या काळी शेतकऱ्यांना निसर्गावर अवलंबून राहावे लागत असे आणि त्यामुळे हवामानाचा अंदाज घ्यावा लागत असे, परंतु सध्या तंत्रज्ञान विकसित झाले असले तरी नैसर्गिकरित्या मिळणारा अंदाजच खरा ठरत असून महत्त्वाचा देखील मानला जातोय. यंदाच्या वर्षी मे फ्लॉवर बरोबरीनेच अमलतास म्हणजेच बहावा अशा वृक्षांना मोठ्या प्रमाणात फुले बहरली असून आता ते सर्वसामान्य नागरिकांचे चित्त पावसाकडे आकर्षित करतायत. यंदा चांगला पाऊस पडेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतात.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.